शहरातील शाहनूरमिया दर्गा परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांच्या पथकाने आणि जवाहरनगर पोलिसांच्या पथकाने धाड टाकत सहासष्ट गॅस सिलेंडर जप्त केले आहेत. तसेच हा अड्डा चालवणाऱ्या दोघा बाप लेकाला अटक करण्यात आली आहे. शेख मुख्तार शेख उस्मान आणि शेख एजाज शेख मुख्तार अशी आरोपींची नावे आहेत. झोन टू डीसीपी नवनीत कावत हे सध्या शहरातील अनधिकृत सुरू असलेल्या सर्व अड्ड्यांवर कारवाई करत आहे. दोन दिवसांपूर्वी हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या टोळीला सातारा परिसरातून त्यांनी अटक केली होती. यामध्ये तीन मुलींची सुटका करण्यात आली होती. त्या अगोदर जिन्सी हद्दीत अवैध जुगार अड्ड्यावर छापा मारला होता आणि अठरा जानेवारीला रात्री अवैध गॅस रिफिलिंग अड्ड्यावर त्यांनी धाड टाकली. जवाहरनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक व्यंकट केंद्रे यांना सोबत घेऊन त्यांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणी सर्व सहासष्ट गॅस सिलेंडर आणि इतर साहित्य जप्त करत दोनही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तसेच त्यांच्या विरोधात रात्री जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डीसीपी कावत यांच्या अशा धडाकेबाज कारवाईने अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे मात्र दणाणले आहेत.
आज संध्याकाळी मला एक माहिती भेटली होती की एक अ, शाहनूर मिया दर्गासमोर अ, एक शॉपमध्ये इलिगल ते गॅस डिस्ट्रीब्युशनचे काम चालू आहे. त्यांच्याकडे गॅस सिलेंडर्स आहेत, ते इलिगली त्याची सप्लाय करतात, त्याची माहिती मिळाली होती. त्याच्यानंतर मी माझी टीम तिथे पाठवली होती. मी माझी टीमने तिथे जाऊन रेड केली आणि तिथे आम्हाला दोन आरोपी भेटले. एकूण सिक्स्टी सिक्स सिलेंडर्स आम्हाला भेटले. त्यापैकी फॉर्टी एट सिलेंडर्स ते कम्प्लिटली फिल होते. नाईन्टीन के जीचे ते कमर्शियल सिलेंडर होते. अठरा सिलेंडर वेकेंट होते, त्यामध्ये गॅस नव्हती. सगळं साहित्य, मोजण्याचं साहित्य इथे होता, गॅस ट्रान्सफर करण्याचं साहित्य होता आणि कुठल्याही प्रकारचा परवाना परवाना हा शॉप लायसन्स धारक करते अं, त्याच्याकडे नव्हता. ते दोन आरोपी त्यामध्ये आम्ही अटक केलेले आहे. ते एक आरोपीचं नाव आहे शेख मुख्तार शेख उस्मान, वय एकोणपन्नास वर्ष आणि त्याचा मुलगा शेख इजाज शेख मुख्तार, वय एकवीस वर्ष, राहणारे बडा अशोखाना, उस्मानपुरा. सध्या तपासमध्ये आपण यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे लायसन्स नाही, कुठल्याही प्रकारचा जीएसटी नंबर नाही आणि शॉपची जी परिस्थिती आहे ते आपला डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसर त्यांनी येऊन बघितले, त्यांनी पंचनामा पण केले आणि ते अ, परिस्थिती एकदमच अवघड आहे आणि ते गव्हर्नमेंटचे नॉर्म्स प्रमाणे बिलकुलच नाही. त्यामुळे हे एफ आय आर दाखल होणार होता आणि बाकीचा जो कारवाई आहे तपास नंतर केला जाईल.